नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, आजच्या जीवनामध्ये आपल्याकडे सर्व काय आहे पण मानसिक शांतता नाही किंवा शरीराला अनेक व्याधी लागल्या आहे. पैसा खूप आहे पण अनेक व्याधी लागला आहे, त्यामुळे आमचा बराच पैसा हा ज्या व्याधी आहेत त्या दूर करण्यासाठी होत असतो. यासोबत मनात काहीतरी भीती आहे, सतत चिडचिड होते, वादविवाद होतो, कशात लक्ष लागत नाही किंवा सतत काही ना काही आजाराने मी त्रस्त असते किंवा घरातील जे व्यक्ती आहे ते त्रस्त असतो. यासोबत अपमृत्यूचं भय वाटतं किंवा असं वाटतं आपलं काहीतरी होईल. या अनेक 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 प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. मग यासाठीच मी तुम्हाला अतिशय साधी पण अतिशय प्रभावी म्हणजे अतिउच्च कोटीची सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे. ती म्हणजे कोणती, तर ती म्हणजे आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. आता अनुष्ठान करायचं म्हटलं तर अनेकांना वाटतं की आपल्याला एकावन्न दिवसाचं, एकशे आठ दिवसाचं किंवा तीन महिन्याचं, सहा महिन्याचं, नऊ महिन्याचं, एक वर्षाचं अनुष्ठान करावं लागणार आहे. पण आजकालच्या या धावपळीच्या युगामध्ये एवढा वेळ करणं शक्य नाही, कारण आपण जीही सेवा करतो त्या सेवेला नियम आहेत. तुम्ही कोणतीही सेवा करा पण तुम्ही जर नियम पाळले नाही तर ती सेवा तुम्हाला जे फळ आहे ते कसंच मिळत नाही. मग मी खूप वेळेस काहीतरी सेवा केली त्याचं फळ मला भेटलं नाही, कारण तुम्ही जे नियम आहेत त्या नियमांचं पालन केलं नाही, तर तुम्ही काय अपेक्षा करणार की मी जी सेवा केली महाराजांनी त्या सेवेचं फळ मला लवकरात लवकर द्यावं. त्यामुळे आपल्याला या धावपळीच्या युगामध्ये शक्य नाही. यासाठी आपल्या तीन दिवसीय जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करायचं आहे. मग तीन दिवसात जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करायचं आहे. मग ते केल्याने आपल्याला इच्छित फळ भेटतं का? तर हो, इच्छित फळ नक्की भेटतं, पण काही नियम आहेत, ते कसं करायचं यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तारक म्हणजे तारून नेणारा. तारक मंत्र म्हणजे एका अर्थाने संकटातून वाचणारा मंत्र आहे. हा मंत्र म्हणल्याने मनातील सर्व चिंता, वेदना दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आनंद येत असतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव अनेक लाखो भक्तांनी घेतला आहे आणि त्यांनीच याला जे चमत्कारिक उपाय आहे ते सुद्धा म्हणलं आहे. आपल्या आयुष्यात ज्या वाईट गोष्टी आहेत त्यापासून सुटका होण्यासाठी, अनेक व्याधीपासून सुटका मिळण्यासाठी आपण जर रोज न चुकता तारक मंत्राचा जर पठण केलं, अनुष्ठान केलं तर आपल्या जीवनातील अनेक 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 ज्या वाईट गोष्टी आहेत त्या निघून जातील, आपल्याला सर्व व्याधीतून मुक्तता मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. यासोबतच तारक मंत्र हा खरंच अतिशय प्रभावी आहे. आपल्या अनेक शारीरिक, मानसिक अनेक समस्या असू द्या, जीवनात खूप साऱ्या समस्या असतात. मनुष्य म्हणला की जीवनात समस्या आल्या आणि अडीअडचणी आल्या, मग त्याला तोंड द्यायसाठी आपण घाबरून जायचं का? नाही. आपण जर थोडीशी त्याला आध्यात्मिक जोड दिली तर जो त्रास आहे तो कमी होणार आहे, संपणार नाही, पण जो त्रास आहे तो कमी होणार आहे. आणि कमी होण्या होण्यासाठी आपल्या जीवनामध्ये चांगले बदल घडण्यासाठी आपण थोडीशी त्याला आध्यात्मिक जोड देणं अतिशय गरजेचं आहे. मग आता अनुष्ठान कसं करायचं? लगेच उठायचं, देवाजवळ बसायचं, लगेच तारक मंत्र सुरू करायचं का?
नाही. मी आधीच सांगितलं, तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहात आणि अनुष्ठान करणं अतिशय महत्त्वाचं आहे. मग अनुष्ठान कसं करायचं ते बघ. बघा मंडळी, आपण तीन दिवसाचे तारक मंत्राचे अनुष्ठान करण्यासाठी तुम्हाला रोज अगदी ठराविक संख्येने म्हणजे तुम्ही अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस, एकशे आठ वेळेस तुमच्याकडून जसंही शक्य असणार आहे तितक्या वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. आता मी जे अनुष्ठान करते ते मी एकवीस वेळा करत असते. माझ्याकडून जेवढं शक्य होतं तेवढ्या वेळेस म्हणजे मी एकवीस वेळा पूर्ण जेव्हाही अनुष्ठानाला बसते किंवा तारक मंत्र म्हणायला बसते त्यावेळेस मी एकवीस वेळा तारक मंत्र म्हणत असते. मग तुम्हाला ज्या जितक्या संख्येने तुमच्याकडून होणार आहेत तितक्या संख्येने करा, पण शक्यतो अकरा एकवीस याच वे याच संख्येने करायचं आहे. पाच सात करू नका. तुम्हाला जर इच्छित फळ मिळायचं असेल तर अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ तुम्हाला जसाही वेळ आहे त्या वेळेत करायचं आहे. आता सर्वप्रथम आपण ज्या अनुष्ठानाची सुरुवात करणार आहोत, तुम्ही कोणत्याही वारी करू शकतात, असं काही वाराचं महत्त्व नाही. अगदी तुम्ही गुरुवारपासून सुद्धा ही अनुष्ठान सुरू करू शकतात, म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, आणि तुम्ही तीन दिवसात हे अनुष्ठान तुम्हाला पूर्ण करायचं आहे. आता सर्वप्रथम ज्या दिवशी तुम्ही अनुष्ठान सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. यासोबत लवकर उठल्यानंतर तुमचं जे अंगण आहे ते स्वच्छ करायचं आहे. अगदी सुंदर छोटीशी सुबक अशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तुमचं स्नान झाल्यानंतर तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या दाराला उंबरठा असणार आहे. उंबरठा स्वच्छ असला की घरा जे घर आहे ते अगदी प्रसन्न असतं. घरामधली जी निगेटिव्ह एनर्जी असेल, आपण जर तो उंबरठा स्वच्छ केला, त्याला हळदीचं लेपन केलं तर घरात कितीही निगेटिव्ह एनर्जी असू त्या ती घराच्या बाहेर जाते आणि बाहेरची जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरात शिरत नसते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला उंबरठा स्वच्छ असणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या जे उंबरठा आहे तो स्वच्छ करायचा आहे. हळदीचं लेपन शक्य असेल तर हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही तीन दिवसाचं अनुष्ठान करणार आहात. मग अनुष्ठान करणार आहात म्हणजे संकल्प आलाच, कारण संकल्पयुक्त सेवा करायची आहे आणि ती तीन दिवसामध्ये आपल्याला पूर्ण करायची आहे. मग आता तो तुम्हाला स्वच्छ कपडे घालून आपली जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल अभिषेक करा, फोटो असेल पुसून घ्या, त्यानंतर नसेल तरीही चालेल. देवाजवळ बसायचं आहे, आपली पूर्ण देवपूजा संपून घ्यायची आहे. आपला तेलाचा दिवा, तुपाचा दिवा तुम्ही जोही लावता तो लावायचा आहे, धूपदीप लावायचा आहे. त्यानंतर आपलं जे तांबण आहे ते तांबण घ्यायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. दोन पळ्या पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अक्षत टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, एक फूल टाकायचं आहे आणि स्वतःचं नाव, मी तृप्ती, गोत्र कश्यप, त्यानंतर मी ही सेवा माझ्या सर्व व्याधीतून मुक्तता होण्यासाठी किंवा आणखीन तुमच्या काही जी समस्या आहेत, काही वादविवाद आहेत, काही भांडणं आहेत, तुमची जी ही समस्या असेल त्यासाठी मी एकवीस वेळा रोज तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे. आता तारक मंत्राचं अनुष्ठान करताना सगळ्यात महत्त्वाचं हे म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं आहे आणि त्यानंतर परत आपल्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्यायचं आहे, तामणात सोडून द्यायचं आहे. त्यानंतर हात पुसून घ्यायचे आहे, हात जोडायचे आहे आणि स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं आहे, महाराज माझी ही ही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करू होऊ द्या, मी तुमचं तीन दिवशी अनुष्ठान करणार आहे असं सांगायचं आहे आणि हात जोडायचा आहे. त्यानंतर तुम्ही अनुष्ठान पहिल्या दिवशी ज्या वेळेला करणार आहात त्याच वेळेला तुम्हाला कंटिन्यू तीन दिवस करायचं आहे. म्हणजे तुम्ही जर सकाळी करणार आहात तर तीन दिवस सकाळी करा, तुम्ही जर तीन दिवस संध्याकाळी करणार आहात म्हणजे संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर अगदी दिवे लावण्याच्या वेळेस तीन दिवस संध्याला करणार असाल त्यावेळेस तुम्ही करू शकता. मग तुम्हाला जसं वेळ शक्य आहे, आता धावपळीच्या युगामध्ये अनेक जण वर्किंग आहात, ते वर्किंग किंवा कामानिमित्त तुम्हाला वेळ भेटत नाही, तर तुम्हाला जेव्हाही शक्य असेल तुम्ही त्या वेळेत करू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मग आता आपल्याला अनुष्ठान करायचं आहे तर तुम्ही आधीच सांगितलं मी एकवीस वेळा, एकावन्न वेळा, अकरा वेळा, तुम्हाला जेही शक्य असेल शक्यतो एकवीस वेळाच तुम्हाला मंत्र आहे ते म्हणायचं आहे. आता मी सुद्धा तारक, मी तुम्हाला आधीच सांगितलं मी सुद्धा तीन दिवसी सेवा करते, पण एकवीस वेळा मला झेपेल, एकवीस वेळा मी तारक मंत्र म्हणत असते. तुम्ही एकवीस वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. त्यानंतर आता तारक मंत्र म्हणायचा, मग लगेच म्हणायला सुरू करायचं का? नाही, आपल्याला एक तांब्याचा छोटा ग्लास घ्यायचा आहे, खाली एक स्टीलची किंवा पितळाची किंवा तांब्याची प्लेट घ्यायची आहे, प्लॅस्टिकचा कशाचाही वापर करू नका. त्यानंतर आपल्याला एक अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्तीचं जे उदी आहे ती एखाद्या प्लेटमध्ये पडली याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पूर्ण पाण्यात आपण टाकू शकत नाही, कारण आजकालच्या ज्या अगरबत्त्या आहेत त्या केमिकल असतात, त्या केमिकलमुळे आपल्याला घशाला कशाला ॲलर्जी होऊ शकते. त्यानंतर आपल्याला आपली जे त्यानंतर जर आपली मध्यंतरी अगरबत्ती जी आहे ती जर संपली तर परत तुम्ही अगरबत्ती लावू शकता. त्याची जी उदी आहे ती प्लेटमध्ये पडेल याची विशेष काळजी घ्या. त्यानंतर आपण जी खाली छोटी प्लेट आहे ती ठेवायची आहे, त्यावर आपला जो ग्लास आहे तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपला जो उजवा हात आहे तो ठेवायचा आहे. आणि उजवा हात ठेवल्यानंतर आपला जो तारक मंत्र आहे स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. हे स्वामी समर्थ महाराज, मी जे माझं अनुष्ठान आहे ते सुरू करत आहे, हे अनुष्ठान तुम्ही तीन दिवसाचं पूर्ण करून घ्या असं म्हणून आपल्याला एकवीस वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. आता तुम्हाला येत असेल अतिशय उत्तम, नसेल येत तर आपल्याला गुगलला पी डी एफ भेटते, वाचता नसेल येत काही समस्या असेल तर तुम्ही अगदी यूट्यूबला लावू शकतात आणि श्रवण देखील करू शकतात. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता घरामध्ये मुलाचं मुलीचं वय झालं, लग्न होत नाही, मुलगा किंवा मुलीचं करिअर झालं, नोकरी लागत नाही, पती आहेत व्यसनी आहेत, घरात कोणी सासू सासरे आहेत चिडचिड करतात किंवा आपलं कुणाशी जमत नाही, माझी स्वतःची खूप चिडचिड होते किंवा यासोबतच मला सततचं काहीतरी आजारपण आहे, सतत माझं काही ना काही दुखत असतं, माझं कशातच मन लागत नाही, घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा आहे, घरात राहावंसं वाटत नाही, दुसऱ्यांच्या घरी छान वाटतं पण स्वतःच्या घरी करमत नाही, अशा अनेक समस्या आहेत. समस्या म्हणजे एक नाही, मनुष्य म्हटल्यानंतर खूप समस्या येतात, असंख्य समस्या येतात. मग ते सोडवण्यासाठी जर आपण अतिशय प्रभावी आणि महाराजांची अतिउच्च कोटीची सेवा केली तर निश्चित याचं फळ आपल्याला मिळत असतं. मग त्यानंतर आता घरामध्ये आपण जे तीर्थ तयार केलं, एकवीस वेळा आपण तारक मंत्राचं अनुष्ठान केलं, आता हे तीर्थ आहे ते आपल्याला घरातल्या प्रत्येक व्यक्तीला द्यायचं आहे. पण आता प्रत्येक व्यक्ती हे तीर्थ घेईल का? नाही. तर महिलांनो, तुम्हाला काहीतरी युक्ती आहे ती लावायची आहे आणि युक्तीने त्यांना जे तीर्थ आहे ते प्राशन करायचं आहे किंवा द्यायचं आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं, मी आधीच सांगितलं की तुम्हाला देवाच्या समोर बसायचं आहे.
मग देवाच्या समोरच का बसायचं? तर बघा, आपण तीन दिवसीय तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहोत. म्हणजे दिव स्वामी समर्थ महाराजांची अतिशय दिव्य शक्ती या तारक मंत्रामध्ये आहे. मग त्या एकाच जागेवर बसून आपल्याला तीन दिवसीय अनुष्ठान करायचं आहे. मग आता आपण तीन दिवस एका जागेवर बसू शकतो का? नाही. पण पहिल्या दिवशी आपण ज्या जागेवर बसलो त्याच जागेवर आपल्याला कंटिन्यू दोन दिवस बसायचे आहे. म्हणजे आपलं हे जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे याचं फळ आपल्याला लवकरात लवकर भेटणार आहे. आता त्यानंतर काही नियम आहेत का? तर हो, नियम कोणते ते जाणून घ्या. आपण तारक मंत्राचं पठण करणार आहात तेव्हा चुकूनही हलू डुलू नका, मध्ये कुणाशी बोलू नका, कारण तुम्ही अनुष्ठान करणार आहात. जो मोबाईल आहे तो सायलेंट करून ठेवा. कुणाचा अर्जंट कॉल असेल तर आपण त्याला बॅक कॉल करू शकतो. आजकाल सर्वांकडे बॅलन्स आहे, त्यामुळं चुकूनही कुणाचा फोन उचलू नका. जो तारक मंत्र म्हणत असाल तो अगदी मोठ्या मोठ्याने म्हणू नका, तुम्हाला आवाज येईल इतकंच या आवाजात तुम्हाला म्हणायचं आहे. कारण थोडंसं मोठ्या आवाजात आपण म्हणलं, अगदी आपल्याला ऐकू येईल असं जर आपण म्हणलं तर आपलं जे लक्ष आहे ते दुसरीकडं जे आहे ते जाणार नाही. आपण आपल्या त्या तारक मंत्राच्याच जे आपण म्हणणार आहात त्यात आपलं लक्ष राहणार आहे. त्या म्हणताना तुम्हाला याची विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनुष्ठान दरम्यान तुम्हाला सात्विक आहार घ्यायचा आहे. यासोबतच इतर धार्मिक कार्यक्रम जे आहेत त्यात तुम्ही सहभागी होऊ शकतात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर अन्न घ्यायचं नाही. तीन दिवस आहे, कुणाचा बर्थडे आहे, काही आहे, नंतर करा, काही हरकत नाही. पण तुम्ही अगदी मनोभावे हे स्वामी समर्थ महाराजांचं तीन दिवसीय जे तारक मंत्र आहे त्याचं अनुष्ठान करणार आहात, त्यामुळे चुकूनही कुणाच्या घरचं पर अन्न घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार करू नका. तुम्हाला तीन दिवस मांसाहार वर्ज्य आहे. यासोबतच घरात ऐकत नाही, पतीला, सासऱ्याला, मुलाला लागतं तर तुम्ही करून देऊ शकतात, काही हरकत नाही. पण तुम्हाला खाणं वर्ज्य आहे, त्यामुळं तुम्हाला याची विशेष काळजी घ्यायची आहे. जर ही सेवा पुरुष करत असाल तर तुम्हाला मद्यपान करणं देखील चालणार नाही, याची विशेष काळजी घ्यायची आहे. या यासोबतच जर पुरुष या तीन दिवसीय अनुष्ठान करणार असाल तर तुम्हाला या तीन दिवसात दाढी कटिंग सुद्धा करायची नाही, याची विशेष काळजी घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही प्रवास करू शकता का? तर प्रवास तुम्ही करू शकतात. आता बाहेर गावी आहोत तर खाण्याची अडचण आहे, तर तुम्ही जिथे पैसे देऊ शकतात त्या ठिकाणची तुम्ही वस्तू खाऊ शकतात. आपण कोणतीही वस्तू खरेदी करून खात असाल तर तुम्हाला हे चालणार आहे. पण कुणाच्या घरचं अगदी आपण मोफत अन्न असतं तसं घेणं किंवा कोणाच्या घरचं अन्न खाणं हे योग्य नाही. या तीन दिवसामध्ये तुम्हाला या विशेष काळजी घ्यायची आहे. यासोबत तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. यासोबत तुम्हाला जी पलंग आहे त्यावर सुद्धा झोपायचं नाही. तुम्ही अगदी चटई वगैरे घेऊन झोपू शकता. तारक मंत्राचं अनुष्ठान करताना तुम्हाला अनेक अडचणी येणार आहेत. काही नकारात्मक ऊर्जा आहे ती तुम्हाला करू देणार नाही, किंवा स्वतःचं मन आहे की नको हे केल्यानं असं होईल का, तसं होईल का, पण तुम्हाला तुमच्या मतावर जे ठाम आहे ते राहायचं आहे आणि तुम्हाला तुमची ही जी सेवा आहे ही पूर्ण करायची आहे. यात कितीही अडचणी आल्या तरी तुम्हाला ही जी तीन दिवसाचं अनुष्ठान आहे पूर्ण करायचं आहे. आणि खरंच सांगते महिलांनो, तुमच्या अनेक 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 समस्या दूर होणार आहात. तीन दिवसाचं अनुष्ठान काहीही मोठं नाही, अगदी मनोभावे आणि श्रद्धेने तुम्हाला हे करायचं आहे. यासोबत तुम्ही जे समाप्ती आहे ते तुम्हाला तिसऱ्या दिवशी देखील समाप्ती करू शकतात. मग शक्य असेल तर तुम्ही अगदी एखादे सवाष्ण आणि ब्राह्मण तुम्ही जेवू घालू शकतात. शक्य नसेल तर तुम्ही गरजूंना अन्नदान करू शकतात. शक्य असेल तर तुमच्या आजूबाजूला स्वामी समर्थ महाराजांचा केंद्र असेल, मठ असेल, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही काही अन्नदान करू शकतात. असं काही नाही, तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही करू शकतात. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते केलं, अगदी पूर्ण गावाला सांगायचं आहे का मी तीन दिवसाचं अनुष्ठान केलं, मी तीन दिवसाचं अनुष्ठान केलं, असं नाही. आपण जी ही सेवा करतो ती सेवा फक्त महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे. याला त्याला सेवा सांगत बसायचं नाही. कुणाच्या अडचणी असेल तर तुम्ही त्यांना सांगू शकतात की तारक मंत्राचं तीन दिवसाचं अनुष्ठान आहे, तू असं असं अनुष्ठान कर, पण मी केलं मी केलं असं कुणालाही सांगू नका. अशी सेवा केलेली कधीही आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. अशी सेवा केलेली अगदी पाण्यासारखं असतं, आपण हातात पाणी घेतलं की कसं पाणी निघून जातं, तशीच आपण कुणाला सांगितलेली सेवा, मी अशी सेवा केली, ही पाण्या आपल्या हातातून पाण्यासारखी निसटून जात असते. त्यामुळे तुम्ही त्यांना फक्त सजेस्ट करू शकता, अगदी सांगू शकता की अशी अशी सेवा आहे, तू करू शकते, पण मी केली मला फरक पडला, ठीक आहे फरक पडला सांगू शकतात, पण मी केली मी केली मी केली असं कधीही कुणाला सांगू नका. कारण झालेली सेवा ही आप ही फक्त आपल्यात आणि महाराजांमध्ये असणं गरजेचं आहे. याचं निश्चित फळ आपल्याला भेटत असतं. आता तारक मंत्र जे आहे त्याचे काही फायदे आहेत का? तर हो, तुम्हाला तारक मंत्राने आपल्या जी मनात भीती आहे ती भीती नष्ट होते आणि यासोबतच महाराज आपल्यासोबत आहे या शक्तीची आपल्याला जाणीव होत असते. आपल्या जीवनात एखादं काम आहे ते पूर्ण होत नाही, पण आपण जर हे जे तारक मंत्र आहे हा एकवीस वेळा किंवा तीन दिवशी अनुष्ठान केलं तर आपल्या या मंत्राच्या पठणाने आपली जी कार्य आहे ती लवकरात लवकर पूर्ण होतात आणि आपल्या मनोकामना ज्या आहेत त्यासुद्धा लवकरात लवकर पूर्ण होत असतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्राचं जर आपण पठण केलं तर आपल्याला आयुष्यात कशाची कमतरता भासत नाही, सर्व बाबतीत आपली प्रगती होते. कारण जिथे आपले स्वामींचे पाय आहे तिथे कशाची कमी नसते. म्हणून या तारक मंत्र जे आहे हे तारक मंत्राचा आपल्याला अतिशय असे फायदे मिळत असतात. यासोबत तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला मृत्यूचे भय अजिबात वाटत नाही, अपमृत्यूपासून आपलं रक्षण होत असते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपण जेव्हा ही सेवा करणार आहात तेव्हा स्वामींवर अतूट विश्वास ठेवा. स्वामी महाराज सगळं आपल्या आपल्या मनासारखं करतील, कारण तुम्ही कोणतीही सेवा करा आणि त्याचं फळ तुम्हाला महाराज तुमची जेव्हा योग्य वेळ येणार आहे त्या वेळेला देणार आहे. मी खूप सेवा केली मला फरक पडला नाही असं किंतु परंतु मनात ठेवू नका आणि तशी सेवा करू नका. सेवा अगदी कोणतीही करा पण मनोभावे करा. त्या श्रद् त्या जी सेवा आहे त्या सेवेचं फळ आपल्याला आयुष्यात कधी ना कधी कुठं ना कुठं महाराज देत असतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.